नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत एक थेंबही तुपाचा डालड्याचा वापर न करता मोजता येणार नाही तितक्या लेयर्स असलेली खुसखुशीत अशी शंकरपाळी. शंकरपाळी ही फराळाच्या ताटातील अविभाज्याचा भाग आहेच. घरातील लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी बिस्किटासारखी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी अजिबात तुपाचा वापर न करता बनवलेली आहे. ही शंकरपाळी छान महिनाभर टिकून राहते. शंकरपाळी जवळपास तीन ते चार पट फुललेली आहे आणि लेयर्ससुद्धा याला किती आलेले आहेत पाहू शकता. अजिबात तेलकट न होणारी, तेलात न विरघळणारी, भरपूर सारे लेयर्स असलेली, जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया.
या ठिकाणी मी एक वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आता एका पातेल्यामध्ये आपण काढून घेऊयात. ज्या वाटीने आपण साखर घेतलेली आहे त्याच वाटीने करेक्ट आपल्याला दूध घ्यायचं आहे. सर्व साहित्य तुम्ही घरातील कोणतेही एका वाटीने मोजून घ्या. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. हे पातेलं आता आपण गॅसवरती ठेवलेलं आहे. या दुधाला आपल्याला उकळी आणायची नाही, तर फक्त दुधामध्ये आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की साजूक तूप किंवा डालड्याचा वापर न करता कशा काय शंकरपाळीला लेयर्स येणार, तर व्हिडिओमध्ये आपण अजून एक दुसरा पदार्थ वापरणार आहोत जो सगळ्यांना परवडेल असा आहे आणि बऱ्याच जणांना तूप वगैरे खाणं आवडत नाही, अशांसाठी बेस्ट असा पर्याय म्हणजे ही शंकरपाळी आहे. तर या ठिकाणी एकसारखी हलवत साखर आपण दुधामध्ये विरघळून घेऊयात.
साखर दुधामध्ये विरघळल्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे. दूध आणि साखरेच्या मिश्रणाला बिलकुल उकळी आणलेली नाही, ही एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. आता हे दूध साखरेचं मिश्रण आपण एका पसरट ताटामध्ये ओतलेलं आहे. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातली, मिक्स करून घेतलं. आता शंकरपाळ्या खुसखुशीत होण्यासाठी जो आपण पदार्थ वापरणार आहोत ते आहे तेल. तूप आणि डालड्याऐवजी आपण या ठिकाणी तेलाचा वापर करणार आहे. ज्या वाटीने आपण साखर मैदा मोजून घेणार आहोत, दूध मोजून घेतलं त्याच वाटीने करेक्ट आपल्याला अर्धी वाटी साधं तेल वापरायचं आहे. तेल वापरताना मोहरीचं तेलासारखा स्ट्रॉंग वास असलेलं तेल वापरायचं नाही. साधं नॉर्मल आपण जे भाजीसाठी रेग्युलर तेल वापरतो तेच घेतलेलं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याच्यामध्ये आपल्याला मैदा ॲड करायचा आहे. सुरुवातीला याच्यामध्ये मी तीन वाट्या मैदा घालत आहे. या मिश्रणामध्ये जेवढा मावेल तेवढाच मैदा आपण वापरणार आहोत. मला एकूण किती मैदा लागला हे सर्वात शेवटी मी तुम्हाला सांगेनच. तर या पद्धतीने मिश्रणामध्ये थोडा थोडा मैदा ॲड करत आपल्याला शंकरपाळीचं पीठ मळून घ्यायचं आहे. शंकरपाळीची चव वाढवण्यासाठी या ठिकाणी मी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घालत आहे.
मीठ घातल्यामुळे शंकरपाळी अजूनच जास्त चविष्ट लागते. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये जर तुम्ही थोडंसं मीठ घातलं ना तर मिश्रण अजूनच जास्त चविष्ट होतं. ही शंकरपाळी बनवताना मी दुधाचा वापर केलेला आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. अजून एक वाटी मी याच्यामध्ये मैदा घेतलेला आहे. अंदाज घेऊन थोडा थोडा मैदा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे. मिश्रण अजून थोडंसं सैलसर आहे, यासाठी मी अजून थोडासा अर्धी वाटी मैदा घालते. जवळपास हे शंकरपाळीचं पीठ भिजवण्यासाठी मला साडेसहा ते सात वाट्या मैदा लागलेला आहे. वजनी पाहायचं झालं तर करेक्ट अर्धा किलो मैदा एवढ्या पिठामध्ये बसलेला आहे. छान असं मौसूद हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आपण तुपातील किंवा डालड्यातील शंकरपाळी बनवतो तेव्हा पीठ अतिशय घट्टसर असतं, पण तेल तेलाचा आपण वापर केलेला आहे त्यामुळे छान मौसूद असं पीठ आहे. पाहू शकता तुम्ही, खूप जास्त घट्टसर नाही, खूप जास्त सैलसर नाही, या पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर या पिठाला आपण आता दहा मिनिटं रेस्ट देणार आहोत. दहा मिनिटांनंतर पाहूया आपण पीठ छान असं मौसूद झालेलं आहे आणि ते थोडंसं फुललेलं सुद्धा आहे. परत एकदा हे छान एक मिनिटभर मी मळून घेते. पाहू शकता तुम्ही पीठ बिलकुल परातीला चिकटत नाही. याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की पीठ पीठ किती मौसूद भिजवलेलं आहे ते. आता या शंकरपाळीच्या पिठातील रेग्युलर चपातीपेक्षा जवळपास दुप्पट असा गोळा मी काढून घेतलेला आहे आणि उरलेले जे पीठ आहे ना ते आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते सुकणार नाही. हे आता मी साईडला असंच ठेवून देते. पोळीपाटावरती हा गोळा आपण ठेवायचा आहे आणि हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. लाटताना तुम्ही बघू शकता याला आपल्याला तेल लावावं लागत नाही. पीठ हा लाटताना बिलकुल ही पोळी पोळपाटाला चिटकत नाही. मस्त असं परफेक्ट मौसूद असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. जेवढी जास्त पातळ लाटता येईल तेवढी या ठिकाणी मी लाटून घेतलेली आहे. आता लाटून झाल्यानंतर याचा आपल्याला छान असा रोल वळून घ्यायचा आहे. रोल वळताना अगदी घट्टसर असा लो रोल वळायचा आहे आणि थोडासा हाताने या पद्धतीने थोडासा लांबवून घ्यायचा आहे, कारण आपण शंकरपाळीला लेयर्स येण्यासाठी ही एक एक्स्ट्राची स्टेप करत आहोत, जेणेकरून ही शंकरपाळीसुद्धा साजूक तुपातील किंवा डालड्याची जशी शंकरपाळी असते ना त्याला भरपूर अशा लेयर्स सुटतात. अशा लेयर्स येण्यासाठी ही आपण स्टेप करत आहोत. आता याला व्यवस्थित परत एकदा रोल गोल करून घेतलेला आहे आणि छान असा हलकासा जाडसर रेग्युलर आपण शंकरपाळीची जशी लाटी लाटून घेतो ना त्या पद्धतीने हलकीशी जाडसर ही मी लाटून घेणार आहे. तर या ठिकाणी छान अशी गदगी आपली पोळी लाटून झालेली आहे. खूप जास्त नाही आणि खूप पातळ देखील लाटलेली नाही. आता हे आपण कट करून घेऊयात.
आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी शंकरपाळीच्या या पिठाला आत्ताच लेअर दिसत आहेत. शंकरपाळी छान अशी स्क्वेअर शेपमध्ये मी कट करून घेते. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता शंकरपाळी खूप जास्त देखील जाडसर ठेवायची नाही, याला आत्ताच छान अशा लेयर्स दिसत आहेत. आता लाटलेल्या या शंकरपाळ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. अजून थोड्याशा मी याच पद्धतीने तयार करून घेते. हा रोल तुम्ही जेवढा घट्टसर वळून घ्याल ना तेवढ्या शंकरपाळीला लेअर सुटण्यासाठी मदत होते. ही शंकरपाळी बनवताना आपल्याला जशी साटा लावून करंजी बनवतो ना त्या पद्धतीने बिलकुल काही एक्स्ट्राच्या स्टेप करावे लागत नाही, अगदी सिंपल स्टेप आहे. आणि यामुळे काय होतं, शंकरपाळीला लेअर सुटण्यासाठी मदत होते आणि शंकरपाळी खाताना छान अशी खुसखुशीत लागते. तर थोड्याशा शंकरपाळ्या या ठिकाणी आपण तयार करून घेतल्या. आता आपण ह्या कशा तळायच्या ते पाहूया. शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. शंकरपाळी तळण्यासाठी नेहमी तेल मध्यम गरम असावं. थोडासा पिठाचा गोळा टाकून या पद्धतीने चेक करायचा आहे. गोळा पटकन वरती आला म्हणजे समजावं की शंकरपाळीसाठी तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. एका वेळेस जेवढ्या बसतील ना तेवढ्या शंकरपाळ्या आपल्याला तेलामध्ये तळण्यासाठी सोडायच्या आहेत. आता हलकेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की अलटपलट करत शंकरपाळ्या छान बिस्किटसारख्या रंगावरती आपण तळून घेऊयात. शंकरपाळी छान अशी टम्म फुगलेली आहे आणि आता शंकरपाळीला अगदी सुंदर अशा लेअर सुटलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. शंकरपाळीला असा मस्त असा बदामी रंग आला, बिस्किटासारख्या रंगावरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. असा रंग आला की शंकरपाळ्या लगेचच आपल्याला तेलातून बाहेर काढायच्या आहेत, कारण या बाहेर तेलातून काढल्यानंतर सुद्धा याची तळण्याची प्रोसेस सुरूच असते. मस्त असा रंग आलेला आहे आणि शंकरपाळी जशी थंड होईल तसा त्याचा रंग अजूनच जास्त बदलतो. शंकरपाळी तळताना आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत लो फ्लेमवरती तळायचे आहे. तुम्ही हाय फ्लेमवरती जर शंकरपाळ्या तळल्या तर त्यावरून तळल्या जातील आणि आतमध्ये कच्च्या राहतील आणि शंकरपाळ्या थंड झाल्यानंतर मऊ पडतील. यासाठी तळताना सुद्धा काही महत्त्वाचे टिप्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पहिली बॅच शंकरपाळीची या ठिकाणी आपली तळून तयार झालेली आहे. अगदी सुरेख असा रंग आलेला आहे या शंकरपाळीला. बघितलं ना मैत्रिणींनो तुम्ही, मस्त अशा याला लेअरसुद्धा सुटलेल्या आहेत. ही शंकरपाळी बिलकुल फसत नाही, तेलात विरघळत नाही. मैत्रिणींनो, दुसरीसुद्धा बॅच परफेक्ट अशी तळून झालेली आहे. मस्त अशा लेअर सुटलेल्या आहेत. बिस्किटसारखा छान अशी ही शंकरपाळी दिसताना दिसत आहे. टम्म अशी फुगलेली सुद्धा आहे. तुम्ही सुद्धा नक्की या पद्धतीने शंकरपाळी एकदा तरी बनवून पहा. उरलेल्या शंकरपाळ्या सुद्धा मी लाटत लाटत याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. शंकरपाळ्या आपण लाटत लाटत सुद्धा तळून घेऊ शकतो, कारण तळण्यासाठी बराचसा वेळ लागतो. त्यामुळे एक बॅच तळून होईपर्यंत दुसरी बॅच आपली लाटून तयार होते.
अगदी सुंदर अशा शंकरपाळीला लेअर सुटलेल्या आहेत. त्यासोबतच शंकरपाळी अगदी छान बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत झालेली आहे. शंकरपाळ्या पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये ठेवा. छान महिनाभर या पद्धतीने खुसखुशीत राहतात. शंकरपाळ्या गरम असतात तेव्हा जर आपण फोडल्या तर त्या थोड्याशा आतून मऊसूत लागू शकतात. शंकरपाळी जशी थंड होईल तशी ती जास्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होऊ लागते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा अगदी चारपट फुलणारी ही शंकरपाळी नक्की करून पहा. तेलाचा वापर करून ही शंकरपाळीची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.